देवा तू सांग ना, मे महिना कुठं गेला? जून महिना यायच्या आधी पाऊस चालू कसा झाला? रानामध्ये जाता येईना, काही काम करता येईना, पेरणी करू वाटली पण ट्रॅक्टरच रानात जाईना. अरे भिजून भिजून अंगाला माझ्या.
बाप्पा, सकाळ सकाळी चालू झाला वाटतं डबल इंजन. काऊन काव काव करून राहिली का बा? घरी आलं का हेच राहते तिची पोमाडिंगी चालू. काऊन हो, काऊन बडबड करून राहिली सकाळ सकाळी? का झालं? झालं का तुझ्या दिवस निघाल्यावर डबल इंजन चालू? काऊन कुटकुट करून राहिली?
का तुम्ही मला म्हणता हो, कालपासून माझी बहीण नाही दिसून राहिली. तुम्हाला काय लोक म्हणते एका दगडासंग पळून गेली. खरंच माझी बहीण पळून जाईल का?
अहो जाऊ दे ना मग, गेली तर. बाहेर सुधी होती का तुझी बहीण? जाऊ दे ना, बिना औषधाला खोकला गेला ना. बरं झालं गेली घरातून बाहेर मारबाप तर. माझ्या सासऱ्याचे पैसे तर वाचले लग्नाचे. आणि अशी कोणती सुधी होती हो तुझी बहीण? तुझ्या बाप, त्या भाऊ, मी 4 वर्षापासून पोट्ट तिच्यासाठी पाहून राहिलो होतो, पण एक पोट्ट तिला पसंत करायला तयार नाही. जाऊ दे ना, गेली पळून तर लय चांगलं झालं. काय सुधी होती तुझी बहीण तर, जाऊ दे.
या हो तुम्ही घरात, सांगतो तुम्हाला कशी होती माझी बहीण तर.
तू तो गया बेटे.
तुम्ही किती काही बोला, ते मा काळजाचा तुकडा होता म्हणला तुकडा. कशी दिसे हिरोईन सारखी, तुमच्यापेक्षा तर लयच सुधी होती वा. सांगून नाही मला तर, याच्या पुढे माझ्या बहिणीबद्दल बोलले तर सांगितलं नाही म्हणा.
वा वा बापा रे, व्हेरी गुड. हो, दिसेच ना तुझी बहीण हिरोईन होती, किसबीन दिसे किसबीन.
ते गेली तर आता जाऊ द्या तिले गु खाले. मी तुम्हाला आता एक सल्ला देतो, कान लावून ऐका. गाव हिंडा, नाही तर कोण्या भोकात जाऊन धसा, एक धुंडार पा, तिच्यासंग लग्न करा आणि तुम्ही डायरेक्ट घरी घेऊन या.
आगे ढोल फेंडे भोसड चोदे, तुले काही शरम गिरम वाटते का गे? स्वतःच्या नवऱ्याले म्हणते दुसरी घेऊन ये. दुसरी घेऊन आल्यावर मग तुही का केव्हा लागन हो? तुला का लोणचं टाकू का दारे? अक्का टपुऱ्यात पार कारी पिवरी निरीस हागवीन भोसडा चोदिले. माजली का गे?
याच्यात त्याची शरम आहे वा? सवती सवती राहीन ना मी चांगल्या, मला चार कामं करू लागन ते, कामाचा आसरा पासरा होईन. माय बहीण होती कशी तर चार कामाचा आसरा होता मला. आता कोणाचा हाय म्हणूनच तर म्हणतो आणा सवत yok.
अव दरे, ते काम करायचा भोग तपते ना, ते सांग ना मले. त्याची सांगून राहिली तू तर, चांगली बहिणीचं गुण गाऊन राहिली तर तू. बहीण तिला बाहेरच करू लागे, माहित आहे ना? उताना बोडा करून झोपे माया घरी, फुकटचं हेपले छातीवर बसून माया. मी गिराय करतो दुसरं लग्न फग्न, मी गिना सौतन फौतन. मी म्हणलं नेक खानदानीचा आहो, त्यासारख्या हलकट खानदानीचा आहो का हो बकरे? मले शिकून राहील का तू चान्या? एक काम कर, तू सेकंदी धगडा पाय, भोकाड शिंगे, दे मला सोडचिठ्ठी.
ए, खानदानीवर नाही जायचं माया, अस्सल चौधरीची अवलाद आहे म्हणलं. त्या खानदानपेक्षा लय सुधी खानदान आहे माई. तू का खाते माई खानदान? याच्या पुढे मा खानदानीवर नाही जायचं, नाहीतर
काटूंगा एक एक को.
का करशील या भोसडा चोदे, अक्का रेपडी चल चल मुतवीन.
का करशील? त्या पांढऱ्यावाल्या गण्यासंग जाईन पळून आणि लावीन त्या तोंडाले कार. त्याच्या संग पळून जाईन तर कसं आहे, फुकटचा खर्रा तरी हेपलाले भेटन. त्या घरी का भेटते रोज शिळ्या पोळ्याचे कुटके सांज सकाळ.
भोसडा चोदे, तुया त्या गण्यासंग लपडा चालू आहे. थांब, तो मेला माझ्या हातानच. तोय मेला आणि तूही मेला, दोघांचे खांड पाड.
काय लप लप करून राहिला का कोड्या? त्याच्या संग मला लपडा बिपडा नाही चालू. बू लक्षात ठेव, त्याच्या संग मला लपडा तर नाही, पण मी त्याला असा इशारा करीन तर तुम्हाला असा येते मांग लेंडका सारखा.
रे बाप्पा, तू आता थांब, तो मेला मा हात, त्याची आता मोडमारच करून येतो, कारण त्यानं मा गांडीची अंगार केली, माया तळपायातली मस्तक.
घेन ना देन, काय गांडी मागा कोड्डा उपाद लावून राहिला तू. तू त्याला मोडमाड करून घरी तर ये, नाही तुला मोडमाड करून थैल्यात भरून तिच्या झाडाला लटकावीन तर माये नाव भोगपाडे बाई नाही मग.
ह्या भोसडा चोदीच्या तोंडालेच लागणं चुकीचं आहे. चुप राहा लागते मलेच. पाय, मी चुप राहून राहिलो, माझ्या तोंडाला नको झोमू. अक्का झोडप्यात काळी पिवळी हागवीन. स्टार्ट.
अरे संतर गुल्ल्या, मी का तिखट होय का त्या तोंडाला झोमणार आहे? वासल्या.
बात तो सही है.
अहो जगाले नाही तर त्या देवाले तर भे, थोडीशी सुधी बोल ना. अहो ते आगा धगडा होय का मी ठेवलेला? अग्निसमोर सात फेरे घेऊन संसाराच्या जाळ्यात अटकलो ना. आता तर चांगली बोल, संसार केला ना म्या.
तू का सांगून राहिला मले? दुसरी असती तर टिकली नसती, गांडीचा सोटा दुपट्टा उचलून कैचीच पळाली असती. आणि तू सांगून राहिला मले, माया संग संसाराच्या जाळ्यात अटकला. मीच किटकिटून होऊन आहे, मलेच जात आहे आता. दे मले सोड चिठ्ठी, अर्ध घरही दे, अर्ध वावरही दे, दे लवकर, जातो मी.
अगे भोकाड शिंगणे, घराचं ना वावराचं नाव नको घेऊ, नाहीतर कच्चा खाईन तुले. गांडीचा सोटा दुपट्टा उचल, आपल्या बापाच्या घरी होय. सकाळपर्यंत तुले माझ्या वकिलाकडून सोडचीचा नोटीस येऊन जाईल. पाटील म्हणते म्हणलं गावचा, पाटील पांडे.
गांड खाजायला नाक नाही, वारा झाले भोक नाही, तोंड पाय पहिले तू, चालला पाटील म्हणाले.
बात तो सही है.
का म्हणला? इकडे ये मादर भकत, तू नाही देशील त्या बाप देईन, त्या बापही नाही देईन तर कोर्टातून घेईन. असा कसा नाही देत का? घेतोच मी, चालली मी आपल्या बापाला.